नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गेटच्या बाहेर मी पडलो होतो आणि बाईकवरून स्लिप झालो, पायाला मार लागला आणि तर रोडवरती मेन काम चालू आहे. तुम्हाला मी इथून दाखवतो. हे रोडवरती काम चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या मातीमध्ये बाईक स्लिप झाली, तर मला तो मार लागला पायाला आणि पाय मुरगळला. तर मित्रांनो, तरी म्हणजे डॉक्टरने चालता येत नव्हतं, बाईकवरती ब्रेक दाबता येत नव्हता, पण ग्राउंडवरती यावं लागतं म्हणून आज आलेलो आहे. बऱ्यापैकी घरी थांबलो होतो, पण तरी पण मन ग्राउंडवरती लक्ष लागत होतं की काय चाललं काय नाही बघायला पाहिजे आहे, म्हणून ग्राउंडवरती आलो आहे. तर तुम्ही बघू शकता की छान पाऊस पडतोय आता, संपूर्ण हिरवळ चालली आहे आणि असं पाणी पण छानपैकी चाललेलं आहे. हे बघा, सुंदर असं vatavran तयार झालेलं आहे. म्हणजे 12 महिने आपल्या ग्राउंडवरती काम करावं लागतं आणि म्हणजे असं नाही की सर्वात जास्त अवघड काम पावसामध्ये आहे. हे बाजूचा ग्रास काढायचा आहे संपूर्ण. हे असं पाणी नाही साठलं पाहिजे आहे. तर म्हणजे असं नाही की हे पावसामध्ये काम नाही, सर्वात जर चॅलेंज जर असेल तर पावसामध्ये चॅलेंज असतं, कारण जंगली ग्रासबरोबर पाणी साठणं हे संपूर्ण हा प्रकार असतो. आता हे पाणी साठलंय तरी आपण तशी पायवाट केलेली आहे पाण्याची, तुम्हाला तर दिसतच आहे पाणी चाललेलं आहे. हे सर्व झाकून ठेवलेलं आहे मशिनरी. पण अविनाशला कोट दिलाय, मस्त कोट घालून काम करतोय पावसामध्ये. हा आपला इथला माळी आहे. हे बघा, ते तिकडून पाणी येतं, हे इकडे जमा होतं, इकडून डायरेक्ट नाल्याला पाणी जात आहे. आता हे ऑफिसच्या समोर जी झाडं आहेत त्याला थोडं खत आणून खत टाकायचं आहे आणि त्याची व्यवस्थित कटिंग करायची आहे. नारळाची झाडं पण छान अशी वाढलेली आहेत, त्यालाही सुद्धा खत करायचं आहे. तर पावसामध्ये आपलं काम चालू आहे. ग्रास आपण जमा करून ठेवला नाही, कापून झालेला ग्रास तो असा उचलून आपण टाकून देतो.
तर मित्रांनो, ग्रास पूर्णपणे लावून तसा झालेला आहे, पण आता जो ग्रास आपण लावायला पुन्हा घेतलेला आहे तर जिथे जिथे जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तो ग्रास आता आपण लावतोय. जिथे जिथे विकेटला घास नाहीये तिकडून आपण तो घास काढून लावतोय. हे जे गॅप आहे त्या गॅपमध्ये लावायला घेतलाय तो ग्रास. अविनाश, अच्छा हुआ ना इसका कटिंग कर दिया वो दिन. आणि चौथी जी विकेट आहे, चौथी विकेट ती ही आहे. ह्याच्यावरती मी त्या 4 दिवसापूर्वी कटिंग केली होती. आता पूर्णपणे हिरवळ त्याच्यावर भरलेली आहे आणि हा जो गॅप दिसतोय ह्याच्यात पण आपण गवत लावतोय. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं ग्राउंड आता दिसतंय. अविनाश हा UPवरून आलेला आहे, तो आपल्याकडेच राहतोय 24 आवर्समध्ये आणि काम करतोय. तो मैं क्या बोल रहा हूँ अविनाश, अभी सिस्टर रहेगी, भाई रहेगी, उनको एक वीडियो भेज दो, तो उनको तो मराठी समझ में नहीं आएगी ना. हाँ, पण तभी वो तुम्हें देखेंगे ना. हाँ, अरे एक काम कर रहा है. तर अशा पद्धतीने छान असं म्हणजे हसून खेळून त्यांच्याशी बोलावं लागतंय छानपैकी, की छान अशी हिरवळ झालेली आहे. आता ही कटिंग केली आपण ह्या साईडला, पण तुम्ही बघू शकता असं वाटतं की अरे इथं आता गवत लावायची गरज आहे की काय, पण गरज नाहीये. संपूर्ण हिरवळ दिसते संपूर्ण. म्हणजे मेन जे हे पावसाच्या पाण्या, जे नैसर्गिक पाऊस जो पडतो ना त्याच्यामध्ये जी ताकद असते ना त्याच्यामुळे पूर्ण त्या गवतांना जीव येतो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने पावसातसुद्धा काम आपल्याला करावं लागतं. आणि आणि मेन म्हणजे पावसामध्ये जुमेदारीचं काम आहे, कारण जुमेदारीने काम करायचं आहे. आता एवढं कटिंग केली तरी पुन्हा जंगल आलेलं आहे. मग आता हे पण नंतर आपण काढणार आहोत. पाऊस चांगला पडतोय. ॲक्च्युली हिरवळ दिसण्यासाठी तुम्ही खत बीत वापरताय, हा म्हणजे एक प्रकारचं आपण काय बोलू शकतो, म्हणजे बुडत्याला काडीचा आधार. पण जे नॅचरल जो पाऊस जो पडतो, जो नैसर्गिक पाऊस ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामुळे आहे ना की त्या खतांची पण गरज वाटत नाही, की त्याच्यामुळं ग्रासला आणि कुठल्याही झाडांना लगेच जीव येतो, लगेच ताकद येते. तर मेन म्हणजे पाणी चांगलं जर भेटलं ना तर मग संपूर्ण हिरवळ तुम्हाला दिसते, मग ते कुठलेही झाड असू दे, पण त्याचं पण प्रमाण आहे. आणि आपल्याकडे पाऊस म्हणजे हे, आणि त्याच्यानंतर ना मार्चच्या एंडिंग आणि एप्रिल आणि मे आला की काय होतं, ग्रास पांढरा पांढरा दिसायला लागतो आणि काळा काळा दिसायला लागतो. आणि त्याच्यामुळे कसं असतं, सूर्याच्या किरणामुळे ना एवढं कडक ऊन असतं ना, तो ग्रास कितीही पाणी त्या जागेवर टाका किंवा खत टाका, तो असं वाटतं की तो तिथं नाहीच आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, क्रिकेटच्या ग्राउंडवरती जे कोचेस असतील आणि जे माळी लोक असतील किंवा कोणी तिथला जो ग्राउंडची काळजी घेणारा जो व्यक्ती असेल, तर ग्राउंड पावसा अगोदर ग्राउंड कसं मेंटेन्स करायचं येणाऱ्या सीझनमध्ये खेळण्यासाठी. तर सीझन म्हणजे कुठला, ऑक्टोबरपासून तर मेपर्यंत क्रिकेट चालतं ते. तर मित्रांनो, सर्वात पहिली इम्पॉर्टंट आहे की एप्रिलच्या एंडिंगला माती जर तुम्ही टाकली पूर्ण पिचला, तर माती टाकून झाल्यानंतर की तर त्या मातीला पाणी मारायचं नसतं. कमीत कमी त्या वाफेतून आहे ना तो गवत तयार व्हायला लागतो आणि नॅचरल पाऊस जेव्हा पडतो त्यावेळी पूर्ण हिरवळ येते. मग सर्वात मेन इम्पॉर्टंट काम जे आहे ते काम म्हणजे की ग्राउंडवरती त्याच आपल्या बर्मुडा ग्रासबरोबर जंगली ग्रास यायला लागतो आणि ते वेगळ्या वेगळ्या व्हरायटीने ग्रास येतात आहे. तर ते ग्रास स्टाफ लोक चांगल्या हाताशी घेऊन, म्हणजे जास्तीत जास्त कामगार असेल तर चांगली गोष्ट आहे, ज्याला त्याला आपल्या पद्धतीने, पण कमी जर असेल तर त्यांना एक पद्धत आहे, एका लाईनीमध्ये बसायचं आणि काढून घ्यायचं. ते एक काम करायचं आहे माती टाकल्यानंतर. आणि त्याच्यानंतर विकेटच्या कामाला पण माती टाकायची आहे. पण काही ठिकाणी माती टाकून झाल्यानंतर मग आपल्याला नंतर माती टाकायची गरज लागत नाही. तर आपण आपल्या ग्राउंडवरती यावेळी माती टाकली नाही काही कारणास्तव. आता आपण काय केलं, पहिली मेमध्ये विकेट टोकेरी हत्यारने त्या कुदळणी माती पहिली काढून घेतली. माती काढून घेतल्यानंतर त्याला तो जो कडक झालेला भाग आहे तो मी फोडला. त्याच्यानंतर पाणी मारलं, पाण्याने ते सुटसुटीत घेतलं, मग काटा मारला, नंतर तुम्हाला मी सांगितलं पाटा मारला, ती लेवल केली. लेवल केल्यानंतर काही स्टाफला हाताशी घेऊन कमीत कमी स्टाफ आपल्याकडे असताना काम कसं करायचं, तर कमीत कमी स्टाफ असताना त्यांना एका लाईनीमधून आपण ग्रास लावायला घेतला. तो ग्रास आपण इथपर्यंत लावलेला आहे. लगेच एका माळ्याला हाताशी घेऊन किंवा तुम्ही स्वतःही जो कोणी तिथं कोच असेल कोण असेल, तसं आता मी कोच आहे तर मी स्वतः माळी थकला तर मी ग्रास कटिंग करायचो. तो जर एका साईडला काम करत असेल तर मी एका साईडला काटा मारायचो. तर मग ह्या ज्या ग्राउंडवरती आहे तर पहिले ग्रास कटिंग करून घ्यायची जंगली ग्रासची. पाऊस पहिला दुसरा पाऊस आला, वाटलं की पाऊस थांबलाय ऊन आलंय तर लगेच ग्रास कटिंग करायला घ्यायचे. पण ग्रास कटिंग घ्यायच्या अगोदर तुमच्या मशनी ज्या आहेत ग्रास कटर रोलर ह्यांना मेंटेनन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काही जरी झालं तर हे तुमचं इम्पॉर्टंट हत्यार आहे जे ग्राउंडसाठी लागणाऱ्या 100% गरजेच्या वस्तू आहेत. मग त्याचं ऑइल चेंज करणं, पट्टा चेंज करणं, ब्लेड चेंज करणं, जे ज्या गोष्टी खराब होतात त्या पहिला अगोदर करून घ्यायच्या. आणि ते करून झाल्यानंतर मी काय केलं, माळ्याने मी पहिला ह्या ग्राउंडचा ग्रास कापायला सुरुवात केली. ग्रास कापून झाल्यानंतर म्हणजे काय झालं, 60 ते 70% काम झालं. त्याच्यानंतर मग हा ग्रास जंगली येईपर्यंत ह्या विकेट्सवरती पुन्हा लक्ष टाकता येतं का, तर जिथं जिथं ग्रास नाही आहे तिथं आपण ग्रास लावायला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आजूबाजूला काही जंगलीत असेल ते आरामशीररित्या काम आपल्याला करता येतं. म्हणजे आपण कमी स्टाफमध्ये जास्तीत जास्त काम कसं करू शकतो. आता काही कारणास्तव आपल्याकडे कामगार कमी आहेत, हरकत नाही आहे, त्याच्यातून काम होईल. आपल्याला कामगार आता या ग्राउंडसाठी वाढवायचे आहेत, तर चांगले माळी अजून भेटले तर त्यांना रेग्युलर, म्हणजे कुठले माळी जे माती काम करणारे आहेत. म्हणजे आता एक माळी विकेट खेचायला त्याला त्रास झाला, कधी त्याला आजारी पडला तर दुसरा माळी असणं गरजेचं आहे, पुरुषच, की तो त्याच्याबरोबर ते आपल्याकडं, कारण आपला 500 kg ते 800 kgचा आपल्याकडे रोलर आहे, तो मारण्यासाठी ताकद लागते. भलं पेट्रोल आणि डिझेलवरचे आहे पण त्याला लेफ्ट राईट खेचायला ताकद लागते एवढ्या. आणि ह्या गोष्टीसाठी आपल्याला पुढे जाऊन स्टाफ लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात इम्पॉर्टंट आहे ना मित्रांनो, पाऊस पण खूप छान पडतोय आणि पावसाची मजा पण घेता येते. आणि त्याला कोट दिला तर त्याने रेनकोट काढलेला आहे, का तर गरम व्हायला लागला, मलाही सुद्धा गरम होतंय. आणि आता पाऊस पुन्हा एकदा भरलेला आहे, मग तो काय करणार आहे, कोट घालून पुन्हा जिथं जिथं गवत नाही तिथे तिथे तो लावणार. ऑक्टोबरला चांगला ग्रास पूर्णपणे भरेल एकमेकांना चिटकून, पहिला रोल मारणार त्याच्यावरती, रोल मारला का मग कटिंग मारणार, म्हणजे त्याच्यावरती मग कटिंग करणार, म्हणजे खेळायला पिच आपली विकेट रेडी आहे. पाऊस चालू झालेला आहे, सुंदर असं vatavran आहे, जोरात पाऊस चालू झाला आहे.
मित्रांनो, आजचा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. तर टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.